वंदे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. खरं तर आपण सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी, आनंद किती जणांना झालाय मला माहीत नाही. भारतीय जनता पार्टीचा विक्रमगड या मतदारसंघामध्ये आमदार निवडून आले म्हणून आनंद किती जणांना झाला? मी यासाठी विचारलं की या सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत ना, या प्रक्रियेचा भाग होणं हे फार कठीण आहे. वनगासजी, सावराजी, मला तो दिवस आठवतो की मी जेव्हा युवा मोर्चाचं काम करायचो त्यावेळेला सुरुवातीला मी जी गाडी घेऊन यायचो तर मला स्वतःला असं वाटायला लागलं होतं की दगड कुठून येईल. आणि मग दुसऱ्यांदा जेव्हा आलो तेव्हा बंद टेम्पोतून आलो. का तर अशा विपरीत परिस्थितीमध्ये काम करायचं होतं. आणि हे सगळे दिवस जे आहेत आणि आता बदललेले दिवस हे कोणामुळे आहेत? तर ते इथे बसलेला गावागावातील ती विचारधारा तेव्हापासून आजपर्यंत घेऊन चाललेला या प्रत्येक छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांमुळेच हे दिवस आहेत. त्यामुळे नेहमी असं म्हटलं जातं की दिवस चांगले येणं, त्याच्याबरोबर आलेले चांगले दिवस जे आहेत ते टिकवणं हे सर्वात मोठं काम आहे. त्यामुळे हे जनसंपर्क कार्यालय जे आहे या सगळ्या गोष्टीतून तुम्हाला आम्हाला काय करायला हवं, तर ही जी विचारधारा आहे, जनसेवेचा जो वसा आपली असणारी मातृसंस्था जी आहे, संघाच्या माध्यमातून इथल्या असणाऱ्या प्रत्येक गावागावामध्ये अनेक सेवा कार्य सुरू करून ही सगळी सुरुवात झाली. वनगा सावरांसारखे त्यावेळेच्या काळामध्ये की जे स्वतः वनगाजी स्वतः प्रॅक्टिस करत होते, ॲडव्होकेट होते, मोठे वकील होऊ शकत होते. सावराजी सुद्धा बँकेत कामाला होते. त्यामुळे ते सुद्धा त्या सगळ्यांनी असं ठरवलं की तो शेवटचा व्यक्ती जो आहे, जो जनजाती समाजाचा असणारा शेवटचा व्यक्ती आहे, त्याच्यापर्यंत जाऊन त्याला या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मिळवून देण्यासाठी आपलं आयुष्य त्यांनी त्यांच्याबरोबर असणारे सर्व त्यावेळचे कार्यकर्ते आणि त्यामधला एक कार्यकर्ता हरी भोये, हे सगळं उभं राहिलंय. हे टिकवणं जे आहे ना, हेच तुमचं काम आहे. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात, आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात देशाला एक वेगळी दिशा देण्याचं काम संपूर्ण देशामध्ये जिथे सुरू आहे, महाराष्ट्राला सुद्धा त्याच दिशेला नेण्याचं काम हे देवेंद्रजी करणार आहेत. तुमचं आणि आमचं काम काय की त्या दिशा ज्या आहेत त्या दिशा ओळखून भरकटलेल्या अनेकांना या योग्य दिशेला आणण्याचं काम हे या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून करणं गरजेचं आहे. एक चांगल्या पद्धतीच्या वातावरणामध्ये भाजपमय जसं म्हटलं जातं, सशक्त भारत जर तुम्हाला आम्हाला सर्वांना जर बनवायचा असेल तर सशक्त भाजपा ही देशाची गरज आहे. आणि सशक्त भाजपा जर करायचं असेल तर तुमच्या माझ्यासारख्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षाची असणारी जी भूमिका आहे, सामान्य माणसाला विकासाच्या असणाऱ्या प्रकाश ज्योतामध्ये नेणं, राष्ट्रीयत्वाची असणारी जी मूळ धारा आहे त्या धारेमध्ये आणणं, या सगळ्या गोष्टी करण्याचं काम तुम्हाला आम्हाला सर्वांना करणं गरजेचं आहे. त्यामुळे हरिश्चंद्र भोळेजी आमदार होणं यापेक्षाही गावागावातील असणारा प्रत्येक कार्यकर्ता आणि त्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे विचारधारेचं ओझं जे आहे ते ओझं ठेवणं आणि ती विचारधारा रुजवणं हे फार महत्त्वाचं काम आहे. या भागामध्ये काम करत असताना मी भरकटलेलं मी ह्यासाठी म्हणेन, हा संपूर्ण भाग जो आहे, जनजाती समाज असेल, इथला परिसर, तिथला असणारा तरुण, या तरुणाला योग्य दिशा देण्याचं काम हे सुद्धा तुम्हाला आम्हाला सर्वांना करायचं आहे. वेगवेगळ्या पद्धतीने रोजगाराच्या संधी कशा प्राप्त होतील, वाढवांसारखं बंदर की ज्या बंदरामध्ये इथला असणारा मूळ भूमिपुत्र असेल, जनजाती समाजातील कोणी असेल किंवा इतरही, या तरुणांना संधी कशी मिळेल यासाठी वेगवेगळ्या स्किल्स, लाखो लोकांना रोजगाराची संधी आहे. मी त्याचा पार्ट कसा होईल, माझ्या बरोबरचा असणारा सहकारी त्याचा भाग कसा होईल, हे आपल्याला लोकांपर्यंत पोचवलं पाहिजे. प्रत्येकाने विचार करायला हवा की मला त्यामध्ये माझं योगदान काय, मला त्याचा माझ्या समाजामध्ये त्याचा कसा उपयोग करून घेता येऊ शकतो. यासाठी येणाऱ्या काळामध्ये गावागावामध्ये हे सगळे विषय पोचवणं गरजेचं आहे. इथली असणारी परिस्थिती बदलणार आहे. अर्थकारण जे आहे हे एका प्रोजेक्टमुळे सक्षम होणार आहे. ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या प्रकल्पांना सुरुवात झाली त्या त्या ठिकाणी अनेकांनी त्या ठिकाणी त्यांची प्रगती करून घेतली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आदरणीय देवेंद्रजी यांनी ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कोणाचा विचार करतायत, तर या संपूर्ण पालघर जिल्ह्यामधील असणारा प्रत्येक जण या विकासाचा भाग कसा होईल, त्याला त्याचा फायदा कसा होईल, यासाठी कुठेतरी विचार करणं. आपल्या असणाऱ्या प्रत्येक विषयाला मी या भागामध्ये काम करत असताना राजकीय दृष्ट्या ज्या वेळेला लोक विचार करतात तेव्हा काय विचार करतात की मला एखाद्या विकास काम मिळालं पाहिजे, एखाद्या गावामधला रस्ता किंवा तिथलं असणारी कोणती तरी इमारत हा विकास काम आहे आणि या विकास कामासाठी मला कॉन्ट्रॅक्टर म्हणून कसं नेमता येईल याचा जिथे विचार केला जातोय त्या गावामधील असणाऱ्या अशा प्रत्येकाने तो विचार करणं चुकीचं नाहीये. परंतु आता विचार करताना एवढी मोठी इकॉनॉमी या बंदराच्या माध्यमातून तयार होणार आहे, त्याचा मी भाग कसा होईल आणि माझ्या गावातील असणारा तरुण हा त्याचा भाग कसा होईल याचा कुठेतरी विचार करायला हवा. गावागावामध्ये तरुणांना एकत्र करून त्यांना या सगळ्या गोष्टीला प्रवृत्त करणं हे फार गरजेचं आहे. देशाचे पंतप्रधान काय विचार करतायत, देवेंद्रजी काय विचार करतायत, त्यांच्या दिशा काय आहेत, 100 दिवसाचा त्यांचा कार्यक्रम काय मुख्यमंत्री झाल्यानंतर, की प्रत्येक क्षेत्रात महाराष्ट्र हा पुढे गेला पाहिजे. ही जी भूमिका जी आहे ही भूमिका पुढच्या पिढीला एक वेगळ्या पद्धतीने विचार करायला लावतोय. जगाच्या पाठीवरती आपला देश महासत्तेकडे जाणं, महाराष्ट्र हा 3 ट्रिलियन पर्यंत कसा पोहोचला पाहिजे, त्यामधलं सर्वात मोठं योगदान जर कोणाचं असणार आहे तर ते पालघर जिल्ह्याचं असणार आहे. आणि त्यामधली प्रमुख भूमिका हा तुम्ही निवडून दिलेला आमदार हरिश्चंद्र भोये यांच्याकडे आहे.
बघा, असं म्हटलं जातं की राष्ट्रीयत्व जर लहान मुलाच्या मनामध्ये जर रुजवायचं असेल तर ते तिथला असणारा शिक्षकच हा रुजवू शकतो. तो त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये या सगळ्या गोष्टी बिंबवू शकतो, कारण ती त्याची क्षमता आहे. त्या लहान वयातच त्या मुलाने कसं वागावं, कसं हे घरातल्या लोकांपेक्षा, पालकांपेक्षा तो शिक्षक ठरवतो. आपल्या या जिल्ह्याचं पालकत्व सुद्धा एका शिक्षकाच्या हातात आहे. हरिश्चंद्र भोयेंच्या रूपाने एक चांगलं व्यक्तिमत्व हे नेतृत्व करतात. त्यामुळे या नेतृत्वाच्या पाठीशी त्या दिशा देण्याचं काम ते जेव्हा करत असतील त्यावेळेला हे सगळं करताना त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं हेही तेवढंच गरजेचं आहे. त्यांच्या प्रवासामध्ये, त्यांच्या प्रत्येक विषयामध्ये जाज्वल देशभक्ती आणि राष्ट्राला समर्पित असा हा प्रकल्प जो आहे, या प्रकल्पाचा एक भाग म्हणून तुम्हाला मला सर्वांना काम करण्याची संधी आहे. त्यामुळे माझी खात्री आहे की हे कार्यालय एक रोजगाराची संधी उपलब्ध करून देणारं, या ठिकाणचं असणारं जे स्थलांतर जे आहे, जनजाती समाजाचं जे स्थलांतर आहे ते थांबवणारं असं कार्यालय, अशी प्रचिती ही येणाऱ्या काळामध्ये होणं हे फार गरजेचं आहे. एखाद्या कुटुंबाला रोजगाराची जेव्हा संधी आपण प्राप्त करून देतो ना, तर मला असं वाटतं त्यापेक्षाही मोठं असं काम कोणतं नाही. त्यामुळे ही संधी या कार्यालयातून उपलब्ध करून द्यावी एवढीच मी त्यांना कळकळीची विनंती करतो आणि त्यांना आणि त्यांच्या बरोबरच्या असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांनी आज या ठिकाणी हे कार्यालय त्याची उद्घाटन हे आम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी केलं, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने हरिश्चंद्र भोयेजी आणि त्यांच्या पूर्ण टीमचं खूप खूप अभिनंदन करतो आणि कौतुक करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you sir.